Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेळगावच्या खैरी नदीच्या पुरामुळे 5 तालुक्याचा संपर्क तुटला असून शेतजमिनी, घरे व शाळांचे मोठे नुकसान झाले आहे. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे खैरी नदीने शुक्रवारी रात्री 1 वाजल्यापासून जोरदार पावसामुळे पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केले. 3 वेळा खैरी नदीला पुराच्या पाण्याने गावात हाहाकार माजवला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. पांढरेवाडी येथील निम्म खैरी प्रकल्प ऑगस्ट महिन्यातच तुटुंब भरला असून सध्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खर्डा, सातेफळ, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक या भागातील पाण्याची पातळी मध्यरात्रीपासून झपाट्याने वाढली आणि शेळगाव येथील मोठ्या पुलावरून पाणी वाहू लागले. परिणामी गावाचा करमाळा, जामखेड, परंडा, भुमशी संपर्क पूर्णपणे तुटला गेला आहे. नदीकाठच्या शेतजमिनींवर पाणी साचल्याने उभ्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे विद्युत pump, pipe, solar plates, cables वाहून गेले आहेत. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.